तर मस्त इथे मी खिचडी टाकून घेतलेली आहे आणि इथे ना आता हे जे फ्लॉवर आहे ते मस्त कट करून घेणार मी. तर चला, कधी कधी ना ह्या कॉम्बिनेशनचं जेवणसुद्धा तुम्ही करून बघा, म्हणजे कोबीची भाजी आणि साधी खिचडी आणि भाकर किंवा पोळी खूप मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करू. Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान मस्त आणि मजेत असाल. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:30 आणि आता झालेला आहे माझं स्वयंपाकाची म्हणजे तयारी करण्याचा वेळ, कारण की यांनी टिफिन नेत नाही तर लवकरच मी स्वयंपाक करत असते. आणि मी आज गेले होते पार्लरमध्ये, तर प्रिशा मस्त आईसोबत होती, तर तिला घरी एकटीच ठेवून मी गेले होते पार्लरला. मस्त प्लकिन वगैरे केली थोडं. प्रिशाचा उद्या बड्डे आहे तर म्हटलं स्वतः थोडं पॅम्पर करून घ्यावं, त्याच्यासाठीच मी गेले होते. तर छान अशी मस्त प्लकिन वगैरे केली आणि तर थोडं क्लीनअप पण केलं. तर मग मी चेहऱ्यावरून पाणी वगैरे घेतलेलं आहे, म्हणून तुम्हाला चेहरा माझा कदाचित थोडा वेगळा दिसत असेल. तर आता चला मग आपण जाऊया किचनमध्ये आणि आज स्वयंपाकामध्ये काय करते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि हा आजचा वर्षातला सेकंड लास्ट डे आहे, तर ते छान असा मी एन्जॉय करते, म्हणजे नाही का परत हे 2025 हे वर्ष परत येणार नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी हे जे आपल्याकडे वेळ आहे ते छान असा एन्जॉय करून घ्यायचा असते नाही का. तर तशाच प्रकारे मी सुद्धा करत आहे. तर चला मग उद्या प्रिशाचा बड्डे आहे, त्याचा व्लॉगसुद्धा मी टाकणार आहे. आणि ह्या तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज येईल आणि हा प्रिशाचा बड्डेचा व्लॉगसुद्धा बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर चला मग आता जाऊया आपण किचन.
तर इथे बघा, मस्त मी खिडकीचे पडदे वगैरे लावून घेतलेले आहे, कारण की थंडी येते आणि आता थंडी तर खूपच वाढत आहे, काय माहिती. तर सगळे लावली, लाईटसुद्धा लावून घेतली, कारण की संध्याकाळची वेळ झालेली आहे. आणि इकडे मस्त भांडेसुद्धा लावून घेतलेले आहे. आज मावशी लवकरच आले होते, त्याच्यामुळे जर मावशी लवकर आले तर मस्त सगळं काही कामं लवकर लवकर होते. तर मस्त भांडेसुद्धा लावून घेतले. तर चला मग आता आपण काय स्वयंपाक करणार आहे ते मी दाखवते. आणि किचन ओटा बघा क्लीन आहे मस्त. स्वयंपाक करायच्या आधी सगळ्यांचा असंच असते आणि स्वयंपाक झाल्यानंतर खराब.
तर इथे बघा मी मस्त लसूण घेतलेला आहे. ही जी पुरण गाळाची चाळणी आहे ना त्याच्यामध्ये मी लसूण साफ करत असते. मस्त प्रिशावाला TV वगैरे लावून देते आणि मी इथे लसूण साफ करते. तर आता आई आहे, तिला वरती घेऊन गेली गच्चीवरती, तर ती तिथे खेळत आहे. मग मी म्हटलं स्वयंपाकाची तयारी करून घ्यावं पटपटा. आणि असं पण ना मी स्वयंपाक लवकरच करत असते. लवकर म्हणजे आमच्या 8 वाजेपर्यंत जेवण होऊन जाते, त्याच्या हिशोबाने मी स्वयंपाक करते. तर त्याच्यासाठी मी आता तयारी करून घेत आहे. आणि मस्त लसूण साफ करताना मी अशी ही चाळणी घेते, जेणेकरून कचरासुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित राहते, इकडे तिकडे होत नाही, त्याच्यासाठीच मी हे घेते. तर चला लसूण साफ करते आणि मग नंतर अजून काय काय आज काय करायचं ते काही ठरवलंच नाही, फक्त लसूणच घेतलेले आहे मी. तर चला मी सांगतेच तुम्हाला काय करणार आहे आज सिंपल असं जेवणामध्ये.
तर इथे बघा मी ठरवलं मस्त अशी कोबीची भाजी करून घ्या. गावरानी फुल असते ना ते आणलेलं आहे यांनी. आणि मस्त इथे मी तांदूळ टाकून घेते, म्हणजे खिचडी करणार आहे मी साधीवाली आणि कोबीची भाजी आणि भाकर. तर चला मग आता फायनल आपलं ठरलेलं आहे काय जेवायचं करायचं आहे ते. तर सकाळी ना मी ही कॅटली धुवायला टाकली होती तेलाची, तर ते पुसून घेते आणि याच्यामध्ये आधी मी तेल भरून घेते, कारण की तेलाशिवाय काही होत नाही. त्याच्यासाठी छान असं पुसून घेते, पाणी पण नको असायला पाहिजे याच्यामध्ये. याच्यामध्ये ना तेलसुद्धा मी भरून घेते. ह्या कॅटलीमध्ये जेवढं जास्त तेल राहील म्हणजे ह्यावाल्या तेवढं जास्त तेल ह्या गंजामध्ये जाते, म्हणून मग मी ना जास्त तेल काढतच नाही, थोडंच काढते. आणि ह्या तेल म्हणजे जास्त तेल वापरणं हे सुद्धा चांगलं नाही आहे, पण कधी कधी ना म्हणजे थोडं वापरू वाटते, छान होते त्याच्यासाठी. मस्त तेल भरून घेतली. तर आता ना भात टाकून घेतलेली आहे मी खिचडी. तर कोबी करायची आहे आपल्याला, तर कोबी मी घेते फ्रीजमधून. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान कोबीचे फुलं आहे मस्त. हे ना गावरानी आहे, एक ती देशीवाली असते ती ना टेस्टी नाही लागत, पण ही जी असते ना खूप मस्त टेस्टी लागते. तुम्ही एक्सपिरियन्स नक्की घेऊन बघा. तर चला मग आता कोबी करून घेऊया आपण. इथे बघा आपल्या तांदळाला मस्त आपल्या पाण्याला मस्त उकळी आली, आपण तांदूळ टाकून घेऊया. तर मस्त इथे मी खिचडी टाकून घेतलेली आहे आणि इथे ना आता हे जे फ्लॉवर आहे ते मस्त कट करून घेणार मी. तर चला कधी कधी ना ह्या कॉम्बिनेशनचं जेवणसुद्धा तुम्ही करून बघा, म्हणजे कोबीची भाजी आणि साधी खिचडी आणि भाकर किंवा पोळी खूप मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करू.
तर इथे बघा मी ना भाजी करण्यासाठी घेतलेली आहे. मस्त आज ना खिचडी केलेली आहे मी आणि कोबीची भाजी आणि सोबत पोळी किंवा पोळीच केली, तर खूप छान लागते या कॉम्बिनेशनचं. कधी कधी ना मी अशी करत असते, पिवळी खिचडी करत असते, मस्त जिरा आणि लसूण याची फोडणी देऊन नंतर तांदूळ टाकून घ्यायचा आणि ती छान अशी मोकळी शिजू द्यायची. आणि ही खिचडी ना अशा कोबीच्या भाजीसोबत खूप मस्त लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा या कॉम्बिनेशनवालं जेवण. कधी कधी म्हणजे भात डाळ भाजी पोळी टाकण्यापेक्षा हे टाकलेलं खूप छान. आणि आपल्याकडे लहान मुलं असते तर ते सुद्धा मस्त कोबीची भाजी आणि खिचडी आवडीने खातात. तर इथे मस्त भाजी करून घेतलेली आहे मी आणि सोबतच पोळ्याचं पीठसुद्धा मळवून घेत आहे. याच्यासोबत जास्त करून आमच्याकडे ना भाकर आवडते, पण आज म्हटलं पोळीच करून घ्यावं, कारण की आई वगैरे आहे, तर म्हटलं पोळीच करून घेते. तर इथे पोळीचं पीठसुद्धा मळवून घेत आहे मी. आणि प्रिशा मस्त आईसोबत ना खेळत होती.
मी किचनमधलं पूर्ण आवरून घेत होतं आणि तसंच ना दिवा बत्तीची टाईम झाला होता, तर इथे मी दिवावातसुद्धा करून घेत आहे. तर मी ना म्हणजे सकाळची जे आहे ते मस्त छान शांततेत होते आणि संध्याकाळची थोडीशी म्हणजे असंच दिवावात करून थोडं हे होते. सकाळच्यापेक्षा संध्याकाळची पूजा साधी असते. म्हणजे तसं तर माझी पूजा ही नेहमीच साधी असते, फक्त दिवावात करत असते. दिवावात केल्याने घरामध्ये खूप छान प्रसन्न वातावरण होते ना, त्याच्यासाठीच मी मस्त दिवावात वगैरे करून घेते आणि नमस्कार करते देवासमोर. आणि नंतर मग परत मी माझ्या कामाला लागले होते. तर बेसिनमध्ये ना खूप म्हणजे भांडे पडून होते, तर त्याला ना शीतं वगैरे लागून राहिलं, तर मावशीनं म्हणजे काही म्हणत नाही, पण आपणच काढून ठेवलेलं चांगलं असते. आणि मग थोडं काही त्याच्यामध्ये कचरा पण होता, मग ते काढून घेतलं मी एका प्लेटमध्ये आणि मग व्यवस्थित असं ठेवून दिलं. नंतर मग मी भाजी केली छान अशी मस्त, खूप मस्त भाजी लागते ही सावजी मसाल्यातली भाजी. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून, काही नाही एकदम सोपी अशी ही भाजी आहे. मस्त लसण, जिरं, कांदा याची फोडणी देऊन घ्यायची, तिखट मीठ हळद टाकून घ्यायचं आणि थोडंसं सावजी मसाला, माझ्याकडे ओला मसाला काढलेला होता तर तोसुद्धा मी वापरलेला आहे. आणि मग बघा मस्त स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर अधामधात माझा ब्रेक असते प्रिशाकडे येणं आणि प्रिशाकडे बघणं. आणि मला कधी असं लो फील झाल्यासारखं म्हणजे असं एनर्जी कमी झाल्यासारखं वाटलं तर मी ना प्रिशाकडे येते, छान बसते आणि मस्त तिला मग तिच्यासोबत खेळते, मग मला आपोआप एनर्जी आल्यासारखं वाटते. तर असं बऱ्याच लोकांसोबत होत असेल ज्याच्याकडे छोटं बाळ आहे, आपल्याला थकवा वगैरे येऊन राहत असेल तर आपण त्यांच्यासोबत खेळलं किंवा त्यांच्यासोबत बोललं तर आपली एनर्जीनंही मस्त बूस्ट झाल्यासारखी होते. तर इथे भाजीसुद्धा रेडी झालेली, यांनी मग बाजार आणला होता, आई मस्त साफ करत. तर माझ्याकडे ना आई येऊन आहे तर मला खूप जास्त आराम मिळतो, म्हणजे थोडंसं आराम म्हणजे थोडं शांत वाटते आणि थोडं रिलॅक्स वाटते. जर एकटी असेल तर पूर्ण घाई गडबडीत करा, स्वतःला काम करा. प्रिशाला बघा आमच्याही मस्त म्हणजे कामही करते, पण ना प्रिशा मला असं वाटते प्रिशाला बघा मी सगळं आवरून घेते. तर तसंच काही माझं होतं. तर इथे भाजीपाला आणला होता यांनी, प्रिशाचा बड्डे होता त्याच्यासाठी मला थोडी पार्टी ची तयारी करायची होती, त्याच्यासाठी यांनी सगळा भाजीपाला आणला होता. चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब हा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. Bye bye.
Audio Jungle. Audio Jungle.